फुलंब्री तालुक्यातील अर्जदार कुटुंबास सिंचन विहिरीचा आणि गाय गोठ्याचा आणि घरकुलाचा लाभ मिळावा म्हणून शेत राज्य सरकारने अशा घोषणा केल्या की शासन आपल्या दारी, मागेल त्याला विहीर, मागेल त्याला घरकुल, मागेल त्याला गायगोठे व इतर योजना या सरकार राज्य सरकारने घोषित केल्या. म्हणून शेतकरी सतत तीन ते चार वर्षापासून लागोपाठ विहिरीचे प्रस्ताव, गोठ्याचे प्रस्ताव, घरकुलचे प्रस्ताव दाखल करून सतत रोज तिसऱ्या दिवशी पंचायत समितीला चकरा मारून मारून ह्या प्रशासनानं आजपर्यंत दखल घेतली नाही. म्हणून आम्हाला हा भारतीय कम्युनिस्ट पक्षातर्फे अखिल भारतीय महाराष्ट्र राज्य किसान सभा व शेतमजूर युनियनतर्फे हे उपोषण अमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला. म्हणून उद्या दिनांक बारा दोन दोन हजार चोवीस अकरा वाजेपासून आम्ही शेतकऱ्याला घेऊन अमरण उपोषण करणार आहे. म्हणून मी तालुक्यातील सर्व जे वंचित राहिलेले शेतकरी, या लाभापासून वंचित राहिलेले शेतकरी व इतर लाभार्थी यांनी उद्या अकरापासून अकरा वाजेपासून या उपोषणामध्ये सामील व्हावं असं मी सर्व तालुक्यातील फुलंब्री तालुक्यातील शेतकऱ्यांना आवाहन करतो आणि उपोषणामध्ये सामील व्हावं अशी मी विनंती करतो.
तोड़ेंगे भाई तोड़ेंगे, तोड़ेंगे भाई तोड़ेंगे।